अनेक प्रश्न, गंभीर प्रश्न असेच बाकी आहेत.
बाकी आहे. बरोबर आहे. अ, आपण म्हणतो ही आर्थिक परिषद होती, पण तरीसुद्धा परिषदेत होणाऱ्या या जागतिक चर्चा आहेत किंवा संवाद आहेत किंवा विचारांची देवाणघेवाण असते, एकमेकांना भेटणं असतं, तर याचा जगाच्या राजकारणावर सुद्धा परिणाम होत असतो. इथे नुसतं आर्थिक जरी होत असलं तरी. तर हा राजकारणावर परिणाम कसा काय होत असतो आणि तो ह्या वर्षीच्या परिषदेमुळे कसा होऊ शकेल असं वाटतं आपल्याला?
निश्चितच त्याच्यामध्ये दोन्ही मतप्रवाह आहेत. त्याच्यावर टीका करणाऱ्यांचं मत आहे की हे सगळ्या खूप उच्चभ्रू मंडळींमधली चर्चा असते आणि त्याच्यात सामान्य माणसाला त्याच्याशी काही देणं घेणं नसतं, त्याच्या आयुष्यावर याचा परिणाम होत नाही.
हं.
जगातल्या अनेक महत्वाच्या घटना आहेत की ज्या दावोसच्या चर्चेमध्ये त्याचा उल्लेखही झाला नाही.
अच्छा.
हेही जितकं खरं आहे तितकं म्हणजे अरब स्प्रिंग असेल किंवा कोविड असेल, इतर मोठ्या समस्या आहेत ज्या दावोसच्या आधीच्या दावोसच्या परिषदेत त्याचा त्यांना गांभीर्य लक्षात आलं नाही.
हं, हं. हं.
पण दुसरीकडे अशाही गोष्टी आहेत की अनेक प्रश्न असतात ज्याचं पर्यावसन पुढे युद्धामध्ये किंवा यादव युद्धामध्ये होऊ शकतं, ज्याच्यामध्ये देश एकमेकांविरुद्ध आर्थिक निर्बंध लादू शकतात, असे काही प्रश्न याच्यामध्ये त्याची मांडणी केली गेली.
हं. हं.
तंत्रज्ञानाचा वापर, तंत्रज्ञान आणि खाजगीपणा, वातावरणातील बदल, एकूणच भविष्य म्हणजे ज्याच्यामध्ये रोबोट्स आणि ए आय आपलं सगळं जग एका प्रकारे टेकओव्हर करेल ही भीती असते, याबद्दलचं एक स्पष्टता यायला या परिषदेचा उपयोग होतो.
हं. हं.
या परिषदेत ज्या बैठका पार पडतात त्या सगळ्या बैठका आज इंटरनेटच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण जगासाठी आज खुल्या आहेत आणि त्यामुळे पूर्वी एक त्याला मर्यादा होती की तिथे काय झालं हे बाकीच्या जगाला कळायचं नाही किंवा फक्त माध्यमांच्या, वृत्तमाध्यमांच्या द्वारे कळायचं, पण आज या परिषदेला एका प्रकारे उपस्थित राहणं व्हर्च्युअली देखील शक्य झालेलं आहे आणि त्याचा त्यामुळे परिणाम हा संपूर्ण जागतिक परिणाम आहे तो वाढलेला आहे.
हं. पाहायला मिळाल्या. हं. बरोबर. बरोबर आहे. तर यंदा या जागतिक राजकारणाला कलाटणी देऊ शकतील अशा काही